Grampanchayat आणि sarpanch या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. दैनंदिन ग्रामीण भागातील बातमीपत्र तसेच चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. जाणून घेऊया आजच्या चालू घडामोडी.
दिसतोय फरक, दिसतोय फरक, दिसतोय फरक.
श्वेताताई परत, श्वेताताई परत, श्वेताताई परत.
श्वेताताई आगे बढ़ो.
दोन हजार चोवीस विद चिखली विधानसभा मतदार मतदारसंघाच्या अनुषंगानं होऊ घातलेल्या वीस तारखेच्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये तेवीस तारखेला निकाल असून काय वाटतं आपल्याला की ब आमदार कोण आणि गुलाल कोणाचा?
आमदार निश्चित श्वेताताईच आहे, याच्यामध्ये कोणाचं दुमत नाही. फक्त किती लीडनं निवडून यायचं आहे, लीड वाढवासाठी आपण सगळा प्रयत्न करतोय. आणि श्वेताताई निवडून यायचं कारण म्हणजे विकास, विकास कन्या अशी हे आमदार आहेत, त्याच्यामुळं त्याचा प्रतिसाद पण लोकांना त्यांना द्यावाच लागेल आणि लोकं देत आहेत, त्याबद्दल काही प्रश्न नाही आहे. आणि विकास इतका केला आणि योगायोग श्वेताताईला पाच वर्षापेक्षा अडीचच वर्ष आमदार राहिल्या, पण अडीच वर्षामध्ये कोणत्याही आमदार, मागच्या आमदारांना दहा वर्षात जेवढं केलं नाही तेवढं ताईनं अडीच वर्षात करून दाखवलं, हे लोकांना दिसून राहिलं आणि लोकं प्रत्यक्ष पाहत आहेत. आजचा मतदार हा बोलत नाही, कृतीरूपानं मतदान करतो, समोर येत नाही. आणि निश्चितच मतपेटीतून आ-, आमच्या गावातून आणि परिसरातून मतदारसंघातून निश्चित श्वेताताईला फार मताधिक्याने श्वेताताई निवडून येतील, याबद्दल कोणालाच शंका नाही.
चिखलीमध्ये राहुल गांधी यांची सभा झाली, त्या संदर्भातमध्ये राहुल गांधी चिखलीला येऊ शकले नाही, काय वाटतं आपल्याला?
ते राहुल गांधीचं पराभवाचंच एक लक्षण म्हणावं लागेल त्याला, कारण की आपण अपशकून जसं म्हणतो तसा कदाचित तो प्रकार घडला तो. आणि राहुल गांधीला असं वाटलं असेल की पडणाऱ्या उमेदवाराची आपण कशाला प्रचार सभा घ्यावं.
श्वेताताई माले जास्त मतांना येणार आहे, कारण ते यायचं कारण सांगू की कामाचा विकास ताईनं केला, पुन्हा राहिलेले कामंसुद्धा ताई पुढं पाच वर्षांना आल्यानंतर करणार आहे, याची गॅरंटी मी पूर्णपणे देतो. नक्कीच ताई येणार आहेत आणि जास्त लीडना येणार आहे. आणि आमचे गावकरी मंडळी हात जोडून विनंती, सर्वात जास्त मताने निवडून आणणार आहे इथून, ही गावी देतो मी.
श्वेताताई माले यांचा विजय होणार.
श्वेताताईच का?
हा, श्वेताताई मालेंचाच विजय होणार.
बर,
एकशे टक्का, एकशे एक टक्का.
काय वाटतंय आपल्याला?
कारण होणाऱ्या चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये जो आज फरक दिसतोय ना, हा जो कौल आहे ताईकडे जास्त यांचा दिशा जास्त दिसत आहे आणि ताईची येण्याचा शक्यता एकशे एक नाही एकशे दहा टक्के आहे. यानुसार असं दिसतंय, जिथं आम्ही आता गेलो समजा गावोगावी तर ताईचा कौल जादा आहे. येणाऱ्या पार्टीचा या भाजपा पार्टीचा नक्कीच विजय होणार.
ताईच का?
शंभर टक्के.
ताईचे विकास कामं काय समजा
हॅलो,
ताईंनी आता आमच्या
सांगाल?
राम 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 राम.
गावात समजा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेसाठी एक सभागृहाची स्थाप स्थापना करून ते एक मंजूर केलं सभागृह.
बस काय नाही होत आहे सध्या, घरीच आहे, घरीच आहे म्हटलं.
नंतर आम्हाला मशीनभूमीचा प्रश्न मार्गी लावला. त्या अनुषंगाने आम्ही ताईलाच मतदान करणार.
आपल्या श्वेताताई महाले ह्या चांगल्या प्रकारचं यांचं काम आणि यांचं आम्ही आज जवळपास दहा बारा दिवस झालेत आम्ही या धाड सर्कलच्या सर्व समाजामध्ये जाऊन आमचा सर्व समाज ताईंचं चांगल्या प्रकारे काम कर करू राहिला आणि त्यांनी चांगला समाजाचं काम केलं, म्हणून येणाऱ्या तेवीस तारखेला आम्ही सर्व आमचा समाज, आमचं सर्कल ताईंचा विजय नक्कीच होणार.
विजय ताईचाच होणार.
धाड सर्कल.
धाड सर्कलमध्ये आणि आमचे देवदास पाटील, आम्ही यांच्या नरवाड साहेब, हे सर्व समाज आमचे यांच्यासोबतच आज जवळपास
नरोडे साहेब.
सोबत मिळून काम.
दहा बारा दिवसापासून सर्व धाड सर्कलमध्ये पिजून काढला आणि आमचा समाज पूर्ण ताईंचं पूर्ण नाव सगळ्या समाजाच्या तोंडातमध्ये निघत आहे आणि येणाऱ्या तेवीस तारखेला ताईचा निश्चितपणे विजय होणार.
हं.
ताईच का ताईचे कामं चांगले आहे आणि आणि ताई या चिखली विधानसभा मतदारसंघ असा विषय आहे की तो दहा वर्ष कंटिन्यू एकच आमदार असतो.
हा कामात सध्या काही चालू आहे, काही बंद आहे. बरं चालू
ताई हे शंभर टक्के एकशे एक टक्के येणार आहे.
बरं चालू आहे ना.